नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट वनची second term examination question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण चाळीस गुणांची आहे आणि वेळ हा दोन तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण अगोदरच सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट वनची एक दुसरी प्रश्नपत्रिका व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि ती प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा. दोन्हीही प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस या वर्षाच्याच आहेत. पहा, त्या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. Question one A, choose the correct alternative. Five मार्क्ससाठी five क्वेश्चनचे answer तुम्हाला योग्य लिहायचे आहे. त्या ठिकाणी रिकाम्या जागा लिहिताना फक्त तुम्हाला त्याचे अल्फाबेट लिहायचे आहे. आता क्वेश्चन वनमधील ए ऑप्शन करेक्ट असेल तर क्वेश्चन वन बाजूला ए, फक्त अल्फाबेट लिहायचं आहे. बघा, फर्स्ट जो एम सी क्यू क्वेश्चन आहे त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे, आपण त्या ठिकाणी स्टिक करून घेतलेले आहे. सेकंड नंबरचे एम सी क्यू क्वेश्चनचे ए ऑप्शन करेक्ट आहे, सिक्स. थर्ड नंबरचा जो एम सी क्यू क्वेश्चन आहे त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे, फोर्टी फोर. फोर नंबरच्या एम सी क्यू क्वेश्चनचे सी ऑप्शन करेक्ट आहे आणि फाईव्ह नंबरचा जो एम सी क्यू क्वेश्चन आहे त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे. क्वेश्चन वनमधील B question, solve the following questions. Five मार्क्ससाठी five क्वेश्चनचे answer तुम्हाला लिहायचे आहे. फर्स्ट आहे स्टेट ट्रू ऑर फॉल्स, त्याचे योग्य ऑप्शन आहे ट्रू. सेकंड बघा, find the odd one out. Third, complete the correction. Four नंबरचा ॲन्सरसुद्धा आपण त्या ठिकाणी लिहिलेला आहे, फॉर्म्युला लिहायचा आहे. फाईव्ह नंबरचा क्वेश्चन, राईट the name, त्याचा ॲन्सर येतं डायमंड. क्वेश्चन टूमधील A question, give scientific reason any two. Three question दिलेले आहे, कोणत्याही टू क्वेश्चनचे ॲन्सर तुम्हाला फोर मार्क्ससाठी लिहायचे आहे. त्यापैकी आपण फर्स्ट आणि सेकंड या क्वेश्चनची ॲन्सर अभ्यासणार आहोत. त्या अगोदर आपण जो फर्स्ट नंबरचा क्वेश्चन आहे त्याचा ॲन्सर पाहू. पहा, या ठिकाणी त्याचा ॲन्सर देण्यात आलेला आहे. सेकंड नंबरचा क्वेश्चन, त्याचा ॲन्सर पाहू. पहा, या ठिकाणी ॲन्सर देण्यात आलेला आहे. क्वेश्चन टूमधील B question, solve the following questions any three, six मार्क्ससाठी आहे. बघा, एकूण फाईव्ह क्वेश्चन दिलेले आहे आणि कोणत्याही थ्री क्वेश्चनचे ॲन्सर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. त्यापैकी आपण वन, थ्री आणि फाईव्ह या क्वेश्चनचे ॲन्सर पाहणार आहोत. फर्स्ट नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा ॲन्सर पाहू. पहा, या ठिकाणी ॲन्सर देण्यात आलेला आहे.
आता थर्ड नंबरचा जो क्वेश्चन आहे एक्सप्लेन the difference, त्या क्वेश्चनचा आन्सर पाहू. आता फाईव्ह नंबरचा क्वेश्चन बघा, write the chemical reaction reaction between water and carbon dioxide. Question number three, solve the following questions any five, fifteen मार्क्ससाठी आहे. एट क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही फाईव्ह क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यापैकी आपण टू नंबरचा क्वेश्चनचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. थ्री नंबरच्या क्वेश्चनचे आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. आता सेवन नंबरचा question, write the practical use of C O two, याचा आन्सर पाहू. आन्सर एट नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी मी जे क्वेश्चनचे आन्सर दाखवलेले आहे तुम्ही त्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी दिलेले दुसऱ्या क्वेश्चनचे आन्सरसुद्धा लिहू शकता. Question four, solve the following questions. Two question दिलेले आहेत, कोणत्याही वन क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला फाईव्ह मार्क्ससाठी लिहायचा आहे. त्यापैकी सेकंड नंबरचा क्वेश्चनचा आन्सर आपण लिहिलेला आहे. Observe the figure and name its parts, explain the technology.
पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.